मागाठणे विधानसभा क्षेत्रातील ज्येष्ठ नागरिकांसाठी आमदार Prakash Surve यांच्यामार्फत आयोजित विशेष तारामती एक्सप्रेस शुक्रवारी संध्याकाळी वाराणसी काशी या ठिकाणी पोहोचली. आमदार Prakash Surve यांच्या वतीने ही विशेष एक्सप्रेस गाडी करण्यात आली. हा प्रवास कसा भक्तिमय वातावरणात झाला ते प्रवाशांनी आवर्जून सांगितलंय.
यशवंत पवार, राहणार काजूपाडा, हनुमान टेकडी. प्रकाश सुर्वेदादा यांच्या सौजन्याने आणि त्यांच्या प्रयत्नाने काशी यात्राची सहल निघालेली आहे. थोड्याच वेळात काशी काशी येणार आहे.
मोकळी गाडी दिली बसा उठायला झोपायला एकदम आम्ही सुरक्षित जात आहेत. आम्हाला कुठली वस्तूचे त्रास नाही आहे. आम्ही एकदम आनंदाने जातोय. काशी दा आपला प्रकाश नाही दादाला आमचा फार फार विनंती, फार फार आमचा आभार माही आम्हाला.
और बहुत अच्छी तरह से लेके जा रहे हैं. खाना पीने की सुविधा, कोई चीज़ की कमी नहीं है. हमारे साथ में बैठ के खाना खाया और इतना अच्छा विचार उसको आया, वो बहुत बड़ी बात है. हमारे लिए भी गर्व की बात है. हम पहली बार जा रहे हैं काशी विश्वनाथ और हमको बहुत आनंद हुआ, एकदम फर्स्ट क्लास.
काशीला जायचं, बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंगाचं दर्शन घडवून यावं म्हणून. पण हे सगळं खूप वर्षानंतर आतुरतेने वाट बघून फक्त दा फक्त आणि फक्त दादाने आमची इच्छा पूर्ण केली. आता आम्ही थोड्याच वेळात तिकडे पोहोचणार आहे.
मी अशी जायचा प्रयत्न करीत होतो, पण आमच्या असा नशिबात नव्हता. पण आम्हाला प्रकाशदादा सुर्वे हे माणूस देवासारखे भेटले आणि आम्हाला तिकडे घेऊन चाललेत, म्हणजे त्यांचे खूप खूप आभार. म्हणजे आम्ही आता त्यांना देवासारखेच मानतो.
आता देव काशी काशीला बघून आत्माला शांती मिळेल आणि आनंद सुद्धा होईल असं आमच्या मुलांनी सुद्धा आम्हाला नेला नसतं, पण दादा नेऊन हे पुण्याचा वाटा घेत आहेत.